महत्भाग्य समजतो. सर्व ग्रामवासी गेले 44 वर्षापासून जो ज्ञान यज्ञ, नामयज्ञ सप्ताह या ठिकाणी चालवत आहेत, त्या 44 वर्षाचं जर काही फलित मिळालं असेल, या 44 वर्षाच्या साधनेनंतर जर या गावाला काही मिळालं असेल, तर ते म्हणजे श्री संत एकनाथ महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या मुडाणा नगरीमध्ये गेले कित्येक वर्षापासून तुम्ही आम्ही हा सर्वजण मिळून हा उत्सव साजरा करत आहोत. इथं बसलेल्या जवळपास 50% लोक त्यावेळेस जिवंतही नसतील किंवा त्यांचा जन्मही झाला नसेल, त्यावेळेस हा अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी सुरू झालेला आहे. विठ्ठल विठ्ठल. 44 वर्षाची साधना, ज्या वर्षी हा सप्ताह पहिल्यांदा सुरू झाला असेल, मंडप नसल, इको नसल, साऊंड नसल, होता का त्या काळामध्ये? हा, ज्यावेळेस गुरुने हे कार्य त्या ठिकाणी सुरू केलं, जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, देह कष्टविती परोपकारे, तुम्हा आम्हासाठी या ठिकाणी एवढं हे निजधाम आश्रमाच्या माध्यमातून वटवृक्ष उभं केलं. आज भव्य आणि दिव्य स्वरूप जरी याला आला असेल तरी मायबाप हो, सांगताना अतिशय अभिमान आणि गर्व वाटतो की दरवर्षी या सप्ताहामध्ये गेल्या 5 ते 7 वर्षापासून बापूचे एका शिष्यमंडळ या ठिकाणी कीर्तन ठेवण्यात येते. तुम्हा आम्हाला अतिशय गर्व असला पाहिजे. आज आमचे गायन सम्राट साहेबराव बापू असतील, पांडुरंगदादा असतील, जेवढे परमार्थिक जीव या ठिकाणी उपस्थित आहेत, असं एक गाव दाखवा मला या महाराष्ट्रामध्ये की प्रत्येक दरवर्षी नवीन कीर्तनकार त्या सप्त्यामध्ये कीर्तन करतो. विठ्ठल, विठ्ठल. आणि शंका असेल तर उद्यापासून विचारू नये पहा. पण ते झालं कसं, घरच्याचा आला ईट आणि बाहेरच्याच हा. अहो, तुम्हाला सांगतो, कालच्या महाराजांनी अतिशय उत्कृष्ट आणि सुंदर एकच शब्द वापरला की या मुडाणा गावाला जर काय भेटला असेल म्हणले, प्रत्येक गावामध्ये एक हरिभक्त पारायण असायला पाहिजे. एकनाथ गुरु होते. एकनाथ गुरु नंतर जवळपास 30 वर्षाच्या काळानंतर तुम्हा आम्हाला या ठिकाणी तानाजी बापू यांच्या रूपानं संत मिळाले. बऱ्याच जणांना या ठिकाणी वाटत असेल की मी 24 तास बापू सोबत राहतो, बापूची स्तुती करणं काही लई मोठी गोष्ट माझ्यासाठी नाही. पण तुम्हाला एवढं सांगतो माय बापू हो, ज्या काळात श्री संत एकनाथ महाराज या गावात भिक्षा मागत होते, ज्या काळात श्री संत एकनाथ महाराज या गावाला पायी बिना चप्पलचं फिरत होते, हॉस्टेलचे आपले विद्यार्थी उपाशी राहतील म्हणून त्या ठिकाणी एक एक अन्नाच्या कणासाठी त्यांची जी धडपड होती, कोणासाठी होती, कशासाठी होती? हा, त्या काळात गुरुंना गावातल्या लोकांनी ओळखलं का?
महाराष्ट्रात जेवढे 18 संत झाले, सगळ्याला संत ही पदवी मरणोत्तर लागली. तुमची आमची एवढी पात्रता अजूनही झाली नाही की जिवंतपणी आपल्याला संत ओळखू येतील. येतील का? हा? 7 दिवसात सहा महाराजांनी आपल्याला काय सांगितलं हेही ध्यानात नाही. एवढं काय, काल उपासाला आपण काय खाल्ले हेही आपल्या ध्यानात नाही. आहे का? ज्या माऊली ज्ञानोबारायांचा आज अभंग तुम्हा आम्हासाठी सेवेसाठी घेतलेला आहे, त्या ज्ञानोबारायांच्या जीवनामध्ये काय हालअपेष्टा झाल्या, काय कष्ट भोगायचं काम पडलं, हे तुम्हा आम्हाला या ठिकाणी सर्वांना जाणीव आहे. पण जिवंतपणी जर माऊलीला सर्वांनी संत मानलं असतं, अनाथांची माय मानलं असतं, तर माऊलीला पीठ मागायचं, भीक मागायचं, भिक्षा मागायचं काम पडत होतं का? हा? मग तुम्ही आम्ही आज या ठिकाणी या मुडाणा नगरी आपली एवढी पवित्र आणि पावन आहे की एक नाही, आपल्याला दोन संतांचं त्या ठिकाणी वात्सल्य लाभलेलं आहे. एक म्हणजे श्री संत बलखंडी महाराज आणि दुसरे म्हणजे आपले श्री संत एकनाथ महाराज. तुम्हाला गर्वानं आणि अभिमानाने सांगतो, ज्या ज्या वेळेस श्री संत एकनाथ महाराज गावामध्ये या ठिकाणी राहत होते, तुम्हा आम्हाला किती जणांना मदत केली गुरुला? हा? किती जणांना केली? कुणीही केली नाही बाबा भाऊ. श्री संत एकनाथ महाराज लिहिला म्हणून ग्रंथ वाचून पहा, डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. आज जरी त्याच्या पाळणाघरात आपण हा उत्सव साजरा करायलो, पण आज कळसापर्यंत पोहोचण्यासाठी ज्या महात्म्यानं एवढं झिजवलं, एवढं झिजवलं, कदाचित त्याने केलं नसतं तर तुम्हा आमच्यासाठी ही वेळ या ठिकाणी आली असती का? आणि आमच्यासारखे कुठून कीर्तन करतील? हा, एवढा या ठिकाणी मान सन्मान सोहळा, एवढे हार तुरे सगळे झाले, अजून कीर्तनाची माझ्याकडून तुम्हाला अपेक्षा आहे का? खरं सांगा बरं. हा, बरेच जण 90% माणसं इथे बसलेली, मला एवढं पाहूनच समाधान झाले. खरं सांगा, झाली की नाही? जोरात सांगा, झाली की नाही? 80 टक्क्याला वाटलं बाळासाहेब फक्त फेटा घालून धोतर घालून दिसते कसा हेच पाहायला आले. कीर्तन करल तर हा करल हो. हा? खरं सांगा तुम्ही. हे सर्वांचं तुमचं असणारं माझ्यावरचं प्रेम आहे, याच्यात कुठल्याही प्रकारचं दुमत नाही. हा, आता काय करते आमचा हनुमंत दुपारपासून उड्या मारायला, बाळासाहेबाचं कीर्तन आहे, काय दिवे लावते की, काय दिवे लागते की, लोक बस स्टँडला उड्या मारून मारून ऍक्टिंग करायले. आज बाळासाहेबाचं असं होते, आज असं होते, याला काहीच करू नका, सगळे हार आणणारे गोळा करा, एकाच हाराची व्यवस्था करा. 5G आहे, लवकर लक्षात येत नाही. विठ्ठल विठ्ठल. आपलं कसं आहे, जरा नंगाट काम आहे या बाबतीमध्ये. आपण बोलायला कोणाच्या बापालाही घाबरत आणि आहे नारदाची गादी आणि आपला आज आहे दिवस. रात्रीच्या महाराजांना 11:30 वाजून एकही उठलो नाही, 12 वाजू आपण आज. काय वेळ आहे आपल्याला? इतके दिवस सगळ्यांनी बायाचे घराणे केले, आज आपण माणसाचे करू. तुम्हाला कोणी करू नाही, हसायचंच आहे फक्त, आहे की नाही? हा, आमचा शिंदे मामा तर बाप्पा सांगूच नका, बाळासाहेब फोटो आले म्हणे. हा?
पिंटू भाऊन संध्याकाळी फोन केला, महाराज टायमावर येणार की उशीर लागते म्हणे. एवढं येता येता गावातले एक जण, महाराज मुक्कामी आहे की चालले म्हणे. हा? तेवढं करून हे आमचे जगन्नाथ हे दिवे लावायले होते. आज तर दिवेच लागणार हात म्हणे चौकून. बापरे. अहो, मला एक जण म्हणे दुपारी हाटेलावरच उड्या मारायला म्हणे आज. म्हणलं, काय झालं त्याला? तुम्ही घरी झोपून दिसले म्हणे, आज कीर्तनाची तयारी करायला काय की म्हणे. येळभर तयारी होत असते का बाबू? हा? हसवायला का तुम्हाला आम्हाला जास्त पैसे लागणार नाही, पण सर्वांना एक या माध्यमातून सांगू इच्छितो की परिवर्तन काळाची गरज आहे. हा? आज भावकीला भावकीचं बरं दिसेना झालं. दिसायला का? कोणीही उभं राहून आमची भावकी माझ्या संग टणटण आहे म्हणा, सांगा मला. आहे का कोणी छाती रडून सांगणार आहे तर? बरे रोड गेला, उरलेल्या बहिणीचा इस्त्री आजची दिवाळी, काहाची राखी पौर्णिमा, काहीच नाही ना. मग तुम्ही आम्ही सांगा, आमच्यासारख्या ज्याच्या डोक्यावर आधाराचं छत्र नसलेल्या माणसाला माणसात आणलं, जातीत आणलं, समाजात आणलं आणि हा तुमच्या समोर त्याचा एवढा सोहळा साजरा केला, हे फक्त कोणाच्या संगतीमुळे झालं? हा, एखाद्या माणसात एवढी ताकद आहे का सांगा बरं मला तुम्ही. आमच्या जगन्नाथ दादा असो, मी असो, सुरेश दादा किवले असो, आता मी वर्षाला जवळपास मोठेपणा सांगू नये कोणाचा, 150 महाराजाला तारखा देतो कीर्तनाच्या. किती? 150 महाराजाला तारखा मी स्वतः देतो. आणि वाटत असेल तर आपली डायरी पहा, कीर्तन झाली का, खिशातच आहे. आणि त्या महाराजाला फोन लावा. कीर्तन करण्याचा हट्ट या गावात एकच होता फक्त, माझा नव्हताच. मला गेल्या वर्षीच आपला नंबर लागला होता, पण जाऊ द्या म्हणलं, जगन्नाथाचा होऊ द्या, पुढच्या वर्षी लग्न करायचं आहे म्हणजे मला मोका सुधारणार नाही म्हणजे. असं आहे आता कोणाला सुधरण झालं लग्नामुळं, काय काय इथं रेंज गेली, रेंज, पत्ता लागण झाला पत्ता. आपा म्हणजे बाळासाहेब काहीही करा पण एक फा. उठून दोन तीन फोन, शिंदे रोज जन्मतारीख टाकते, बापूला फा लावा म्हणते. तुला 24 तास संगरावून मवाच कुठं दिवा लागण झाला, तुमचा आणून कुठं लावायला आता? हा? आमचा डॉक्टर म्हणजे दुपारी सचिन पाटील, बाळासाहेब, म्हणलं काय? एका एका जागचा असा असा आहे, म्हणजे असं लईच म्हणले रे, आलो कोणी. अहो, पिशे झाले पोरं काय काय. वा, येतोय वडाखाली करंट लागून एकदा मारो आपलं वानेर पडलं खाली. बापू नेमकेच उठले सकाळी. आपले स्वामी होते, अजय होता, राहुल होता वानखेडे, आम्ही सात आठ जणांना काय केलं, त्याला असं मस्त नकटे भाऊजीने JCB बोलवली, खड्डा केला आणि त्याला तिथं पुरलं. नवीन नवीन गोटा मारला असा. आता बापू म्हणले, याला शेंदूर लावा लागला. बाळासाहेब, तुम्ही चिंताच करू नका. उडदाची दाणे आणि त्याला शेंदूर, महादेव चोपडा झाला चोपडा. त्याच्यावर इतका लेप निघाला. म्हणलं, बापू, हे कसं काय? जेवढे आले तेवढ्याला सांगलं, म्हणजे यंदा होते, फक्त शेंदूर लावा. पोरं एक शनिवार सोडून झाले, संध्याकाळी दिवा असा लपून नेले कुठं कुठं. गावातले लोक त्याच्याकडे टक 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 पाहाले, दिवा इकडं जळाय, भ्याड जळाय जोड झाली, पण दिवा लपवणं झाली. हा, पण इकून तिकून काही करून जुगाड बसवलं समजा. तर अवघड आहे एवढं झालं, गावाच्या बाहेर जाऊन चांगले कपडे घालायचे.
खरी समाजात त्या पद्धतीची परिस्थिती, त्या पद्धतीची तशी वेळ या ठिकाणी आली, पण साधूच्या संताच्या संगतीनं एवढा फरक पडते. दर सप्त्यात 3000च्या माळी लागायला मला, नुसते पोरच माळा घालायली. मी म्हणलं, "अरे काहीच करू नका, माझ्या गळ्यात मावना झाल्या" म्हणले बाबा. एकाच माळाची व्यवस्था करा म्हणलं आपल्या, जी आपल्या गळ्यात कायमची राहील. विठ्ठला. एवढं म्हणून सांगायचं एवढंच आहे फक्त की या पवित्र आणि पावनभूमीमध्ये श्री संत एकनाथ महाराज यांचा आध्यात्मिक वारसा आपले बापू त्या ठिकाणी जोमानं अतिशय मायेनं प्रेमानं चालवत आहेत, आहेत की नाही? आज गावोगावी या ठिकाणी या माध्यमातून सप्ते होत आहेत, उत्सव होत आहेत. तर या परिसरात जवळपास 1,500 ते 2,000 लोकांनी त्या ठिकाणी बापूच्या हातानं माळ घातली आणि आपली दारू असो, आपलं खाणं असो, आपलं पिणं सोडलं. खरं आहे की खोटं आहे? ज्यानं ज्यानं माळ घातली ते हात वरी करा बरं बापूच्या नावानं. बापूच्या हातची माळ घातली सगळे, बाया असो, महिला मंडळी असो, पुरुष मंडळी असो. एवढे झाले का? अरे, मला वाघनाथचे दिसायले, आमनीचे दिसायले, लाण्या आमनीचे, मोठ्या आमनीचे, पिपरी, उटी, वडद, पिंपळगाव. याचं दारू किती जण पित होते? आता सांगू नका. हा? हे आपण सप्ताह करतो, 6 दिवस काय झालं तुमच्या कोणाच्याच लक्षात नाही. आजचं राहणार आहे का उद्याचा महाराज आल्यावर? उद्या तुम्हाला बोलवायचं कामच नाही, आहे का? त्यामुळं या उत्सवातून महाराज श्रीमंत करण्यापेक्षा, आजकाल महाराजांचं कसं झालं सांगू का? पहिलेच म्हणलो आपण बोलायला भीत नाही. हा, अहो, तुमचं आमचं बरं वाटण्यासाठी कीर्तन असायला पाहिजे की बरं व्हायसाठी कीर्तनाला पाहिजे? बरं व्हायसाठी पाहिजे. बरं, कीर्तन हे साधारण आहे का? हा, या कीर्तनात साक्षात पांडुरंग परमात्मा पंढरीचा देव उभा आहे, देव. जेथे कीर्तनाची जागा तेथे नाचू कीर्तनाचे ज्ञानदीप. आणि एवढा सोहळा पाहून तुम्हाला खरं सांगतो, या हार घालून तुम्हाला कसं वाटलं? मरण माझे मरून गेले, मज गेले. अहो, तुम्ही काय हार घालत होते, घालत होते का? खरं सांगा, बापू संग नसतो ना. बा, काल परवाची गोष्ट, गावात ग्राम प्रदक्षिणा निघाली आणि आमच्या भंडारे माऊलीच्या गळ्यात सध्या इनार आहे ना. भंडारे माऊली असे इना पाटावर उभे राहिले, मस्त पाणी टाकलं, हळद टाकली, कुंकू टाकलं, अष्टगंध टाकलं. भंडारे माऊली टप्प टप्प लढाले. मी म्हणलं, काय झालं माऊली? बाळासाहेब, का 200 उसने दिले ना म्हणे यायला मला. आज मग पाहिजे मिळाले, मला हार घालायले. म्हणलं, भंडारे माऊली, हे फरक काचा आहे? म्हणलं, साधूचे संगती, संताचे संगती,
संताचे संगती मनोमार्ग.
संताचे संगती मनोमार्ग गती, 11वा श्रीपती. या मुडाना नगरीमध्ये 30 वर्षापूर्वीचा काळ आठवला तर या श्री संत एकनाथ महाराज यांच्यावर अतिशय बिकट परिस्थिती होती, बिकट. कोणी किती छाती काढून सांगाल, आम्ही गुरुसाठी हे केलं, आम्ही गुरुसाठी ते केलं, कोणच काही केलं नाही. स्वर्गीय विमलबाई पाटील साहेब एक, वानखेडे साहेब दोन आणि दिगंबर शास्त्री आमच्या देवानंदाचे वडील तीन. या गुरुला त्या ठिकाणी एवढं जोपासलं, एवढं जोपासलं. आम्ही स्वतः त्या ठिकाणी ज्यावेळेस ग्रंथाचं वाचन करतो, अहो, 14 वर्ष चातुर्मास केला पाटलाच्या घरी, विचार बदलून बांधी येले आश्रमाला शोभविले नाव तुम्ही निज धाम नाव त्याला. 14 वर्ष चातुर्मास त्या आपल्या विमलबाई पाटलींच्या घरी केला. मग गावात दुसरे घर नव्हते का? हा? पण तुम्हाला आम्हाला संताची जाण नव्हती, परख नव्हती. तुम्ही आम्ही आयुष्य गेलं वासाटे मोजल्यात, येथूनही पुढचं आपला काट्या जाणार आहे महाराजाचे. इथं सत्यजितसाठी जोरदार टाळ्या वाजवा. बाबा, सकाळीच फोन केला मला, बाळासाहेब, काही हो म्हणले, पण मी हार आणल्याशिवाय तुम्हाला राहत नाही. पण नांदेडचाच जायचं म्हणले, पण नांदेडहून आला ना आता, की गावातून आला? नांदेडहून आणला का? एकदा वाजवा पुन्हा एकदा जोरदार टाळ्या. हे आणत नव्हतं, याचंही एक काम आणलेलं आहे बापू सगळं. आता तुम्हाला सांगून फायदा नाही, माझ्याशिवाय पुढे जात नाही, यायला माहित आहे. बापूकडून करून घ्यायचं तर आधी बाळासाहेबाला खुश म्हणजे प्रसन्न करावं लागेल, त्याच्याशिवाय आपला कार्यक्रम. पाहू, कदम बापू म्हणले ती हेवाला लावू म्हणले, आता पाहू काय होते. विठ्ठल.
14 वर्ष चातुर्मास केला पाटलाच्या घरी, विचार बदलून बांधिले आश्रमाला, शोभविले नाव तुम्ही निज धाम नाव त्याला. ज्यावेळेस या सर्व गोष्टीची कल्पना असताना, हे उभं करताना तुम्ही आम्ही आज 30 वर्षाखाली जाऊ, सकाळी 6ला गेलेली आणि रात्री 6लाही किंवा रात्री 11लाही यायची की नाही, पण गुरुच्या मठातली आपल्या पाटलीनबाईची पोथी पडली नाही. गुरुला रोज दूध आणायच्या म्हणे, ते दूधही पडलं नाही. पण तुम्ही आम्ही गुरुची सेवा केली का? नाही केली. ज्या ज्या वेळेला, ज्या ज्या काळामध्ये या ठिकाणी गुरुवर संकट आलं, आज गुरु जर तुम्हा आम्हासाठी या ठिकाणी उपलब्ध असतील, सेवेत असतील किंवा गुरुची आपल्यावर जर कृपा असेल, तर याला एकमेव कारण म्हणजे सांगतो, एक नंबर वानखेडे साहेब आणि दुसरे नंबर आपल्या विमलभाई पाटील. तुम्ही म्हणसाल आता तेच नाव कसं काय घ्यायले? कारण तेनच संताची जोपासना केली, तेनच माहित होतं की हे साधारण मूर्ती नाही. तुम्हा आम्हाला आजही कल्पना नाही कोण्या गोष्टीची. सदा सकाळ, दुपार, संध्याकाळ म्हणालो आपण कोणतं एकादशी व्रत केले तुमची पुण्याई मोठी. परमात्मा परब्रह्म मंत्र हा गावा, भागवत एकादशी नित्यनेम ठेवा. काशी परी कीर्ती आता बुडण्याचा नमस्कार माझा रोज म्हणालो आम्ही तुम्हाला. आणि ते म्हणून या शाहीर किसन चरणी ठेवी तसे माझा, फिरून या मुडाण्यात घडो अवतार तुमचा. पण तुमची आमची लायकी, तुमची आमची पात्रता अवतार ओळखायची आहे का? हा? देव जन्माला आपल्याला, आपण एवढी आपण भक्ती करायलो देवाची, साक्षात देव तुमच्या आमच्या पुढे उभा राहिला. देव कसा आहे कोण पाहिला? तुझं सगुण म्हणू की निर्गुण रे? हा, देव ओळखून आहे का आपल्याला? कळणार नाही, कळत नाही. कळते का? आजही आपण जेवढ्या अट्टाहासानं काल महादेवाचा उपवास केला शिवरात्रीचा, आपल्यासारखा उपवास महाराष्ट्रात कोणाच झाला नसेल. सकाळी मी गेलो, तुम्हाला सांगतो, काजू, बदाम, मनुका, आपलं काय म्हणते अजून ते खरबूज, टरबूज, ते दम झाला की ते काचा शिरा केलता रताळाचा, केला की नाही? उपास आहे म्हणून. दुपारी पुन्हा तेच. येथून गेलो ना गेलो की 3 वाजता आमच्या चंद्रवंशी काकून, बाळा ये, मी जरा सुकल्यासारखा वाटायला. मी काकू, मी सुकलो नाही, मला गुंगी चालली म्हणलो, काय सुद्धा तरी का ते चंद्रवंशी काकू दोन चार खाय ना बापू म्हणले, आता लाज काज दोन चार म्हणा. राहुल आणि आप्पा आले आपले वानखेडे, दमच केला की होते. हा, ते पहिले हसतेतच असं काही दिसलं की बोलत नाही का तो? बापू संग काय साधारण आहे का आमचा भंडारेकडे फाबर थोडा ते झाला. एकाही भजनाला मला तुम्ही लोड दाखवा बरं याच्यात. कोणावर हात का बरा बसलेली, तुमच्या खाली बसलेले पहा वाटण झालं.
फोडिली गोवरी.
आहे का पहा, वाटते का काही पाहून? आता टोपरे माऊलीचं तेज पहा, आमच्या टोपरे माऊलीचं. तुम्ही म्हणसाल विषय कीर्तनाचा नव्हे, पण हे विषय कीर्तनाचाच होय. का सांगायलो तुम्हाला हे? ज्या माऊलीला अन्न अन्न करता करता माऊलीच्या आळंदीमध्ये, तुम्हाला सांगतो, त्या क्षेत्रामध्ये तुम्ही चरित्र वाचला असेल, तुमच्या लक्षात येईल मला नेमकं काय म्हणायचं आहे ते. पोटभर खाय भेटलं नाही हो, खाय भेटलं नाही. भेटलं का? आज त्या साधूच्या संताच्या नावावर, हा काय सांगावं तुम्हाला, आमच्या साहेबराव दाजी 38, 32, 36, 42, आता 48च. टिचकून मारलं की सकाळ तुपही निघते आणि पोळ्या निघते. गजानन पाटलाच्या घरच्या निघतेत की नाही? हा, अरे कहाचं जीव घालते तो, घालतेत का जीव, मला सांगा बरं तुम्ही. हा, ते बाबा आमचं तुझं वय वय का चोपडा तेल आहे ना तरणा बांड. ते महाराजांसंग एवढ्या व्यवस्था कुठेही हाता की नाही तुम्ही सांगा मला. फक्त संगत कोणाची करावं लागेल आपल्याला? साधूची. मग यायच्या स्वतःच्या त्यागामुळं घडला काय? ज्या माऊलीला आळंदीमध्ये एक वेळचं अन्न भेटत नव्हतं, आज अखंड महाराष्ट्रामध्ये त्याच्या नावावर, त्याच्या नावानं असंख्य महाराज श्रीमंत झाले, घरं बांधले, बंगले बांधले. त्याला राहाय झोपडी होती, राहाय झोपडी. हा, हे श्री संत एकनाथ महाराजाची भूमी आहे. आम्ही साधा मठात दोन टाइम रोज पाया पडतो बापूच्या हातानं. साधा आमचं याच सत्य जागा होय, हीच जागा होय. येतोच आपण माळ घातली होती 7 वर्षापूर्वी, घातली की नाही? हा, आणि संताची तुम्हाला आम्हाला ओळख आहे का? नाही काळ वेळ आपणासारखे.
साधूचे संगती तरलो पार.
माऊलीने सांगितलं हरिपाठात, साधूचे